उपस्थित मान्यवरांचं स्वागत. आमच्या हेल्थ फाउंडेशन यांना मी विनंती करते की पुष्पगुच्छ देऊन त्यांनी मान्यवरांचं स्वागत करावं. माननीय मंत्री महोदय आणि विशेष अतिथीगण यांचं वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटलतर्फे स्वागत. आमच्या हेल्थ फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संतोष कुलकर्णी सर.
महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर आरोग्यमंत्री माननीय आंबेडकर साहेब, आज या हॉस्पिटलला प्रमुख पाहुणे आणि त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन होत आहे व आपले सर्व मान्यवर उपस्थित पाहुणे व सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित बंधू भगिनी, आजचा दिवस हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंददायी व अविस्मरणीय आहे, कारण आज आपण महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्यमान योजना यांचा लोकार्पण सोहळ्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. हा क्षण म्हणजे एका आरोग्य योजनेचा शुभारंभ, अथक परिश्रमांचा आणि समर्पित प्रयत्नांचा साकार झालेला एक संगम आहे आणि ते फक्त आणि फक्त माननीय आंबेडकर साहेबांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आम्ही 2019 पासून, माझे मित्र विक्रमदादा सावंत आहेत, बंटी सावंत, बंटी पाटील साहेब आहेत, त्यांच्यामुळं आम्ही खूप प्रयत्न केले, पण त्यावेळेला एका तालुक्याला फक्त दोनच
आरोग्य विभागाचे डॉक्टर दिलीप माने यांच्या हस्ते.
महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये समाविष्ट केले. माझी अशी विनंती आहे की आजपासूनचा एकूण पेशंटचा फ्लो जो आहे तो वाढला पाहिजे आणि नुसतंच वाढला नाही तर धाकट्या दवाखान्यात खूप चांगल्या पद्धतीने, थोरल्या दवाखान्यात आणि खाजगी दवाखान्यात सुद्धा जायची गरज नाही, अशा पद्धतीच्या भावना लोकांच्या वाढाव्यात, अशा पद्धतीचं काम आपल्याकडून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला तुमच्या चिकाटीचं कौतुक करायला पाहिजे. चिकाटीचं कौतुक एवढ्यासाठी डॉक्टरांच्या करायला पाहिजे की सातत्याने ते मला ज्या ज्या वेळा भेटले आरोग्यमंत्री झाल्यानंतर त्याचा उल्लेख त्यांनी केला की आमचे कोलवलकर काका सरकार आमचे आणि त्यांच्याबरोबर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सातत्याने करून ते मला कुठल्याही परिस्थितीमध्ये या हॉस्पिटल थांबला की राज्य सरकारनं घेतला होता निर्णय तो पूर्वीचा इन्शुरन्सपासून ॲश्युरन्स म्हणून, म्हणजे राज्य सरकारनं स्वतः पैसे द्यायचे आणि याच्याबद्दलची क्लिअरिटी नव्हती म्हणून पैसे थांबले. पण सरकारचे पैसे 1 रुपये असतेच आणि 1000 कोटी रुपये असते, कधी बुडत नसतात. ते पैसे मिळत असतात, अगदी व्याजसुद्धा.